न्यूज नाईन मराठी महाराष्ट्र, औसा. औसा लामजना या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे श्री दत्त जयंती. नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी महाराष्ट्र, औसा. औसा तालुक्यातील लामजना पाटी, लामजना गाव या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा या ठिकाणी भरत असते. दत्त दत्ताची जयंती असते, दत्त जयंती असते, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भरले जाते. आजूबाजूच्या खेड्यातील जे नागरिक आहेत, जे भाविक आहेत, ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. आणि काल ह्या ठिकाणी दत्ताचे नाव ठेवण्याचा या ठिकाणी कार्यक्रम असतो. आणि आज दुसरा दिवस म्हणजे आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी एकंदरीतच काल्याचा काला महोत्सव, काल्याचं कीर्तन ह्या ठिकाणी आयोजित केलं जातं. काही नागरिक भक्त या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेले आहेत. नेमकं या यात्रेसंदर्भात, दत्त जयंती संदर्भात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय नाव आपलं?
मी वैजनाथ डिगोळे, लामजना. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, लामजना पाटी येथे श्री दत्त जन्मोत्सव सोहळा खूपच छान अशा पद्धतीने, सुंदर अशा पद्धतीने नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आज या जयंती महोत्सवासाठी पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज या जयंती महोत्सवामध्ये कीर्तन सोहळ्याचे आयोजन केले जाते. दररोज हरिभक्तपरायण पहिल्या दिवशी हरिभक्तपरायण श्याम महाराज जावळे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्धव महाराज, तसेच तिसऱ्या दिवशी वेदांताचार्य हरिभक्तपरायण श्री सूर्यकांत महाराज सावरगावकर यांची कीर्तन सेवा, तसेच चौथ्या दिवशी हरिभक्तपरायण श्री गणेश सोनवणे महाराज व आजचा सप्त्याचा हा शेवटचा दिवस काल्याचे कीर्तन निलेशजी चव्हाण महाराज यांचं खूपच छान सुंदर असं कीर्तन चालू आहे. आणि कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरोखरच आजचा हा सोहळा खूपच छान अशा पद्धतीने इतकं भारी नियोजन झालेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर देखील घेतो. हे या जयंती महोत्सवामध्ये आम्ही जे रक्तदान शिबिर असतील, इतर काही कार्यक्रम असतील, ते भरपूर असे कार्यक्रम आम्ही या दत्त जयंती जन्मोत्सव सोहळ्यामध्ये घेत असतो. आणि यापुढेही हे अविरतपणे अखंडितपणे चालू राहील ही मी आज ग्वाही देतो. एक लामजनाचा ग्रामस्थ म्हणून मी आज या ठिकाणी दोन शब्द बोललो, बस.
एकंदरीतच हे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजन करताना सर्व धर्म समभावाचे लोक या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित असतात.
आजूबाजूच्या खेड्यातून सर्व धर्म समभाव या सर्वधर्म समभाव जसं आपण म्हणतो तसेच आजूबाजूच्या खेड्यातून प्रत्येक आम्ही जात पात बंधुभाव भेदभाव कसलाही न मानता ही सेवा प्रत्येक माणूस या ठिकाणी येऊन आपण स्वतःहून स्वतःला झोकून या ठिकाणी आपली सेवा देत असतो.
प्रकारचं काला महोत्सवाचं नियोजन किंवा कशा प्रकारचं हे नियोजन असतं या ठिकाणी काला महोत्सवचे जे वार वा हे पारंपरिक जे वारकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया थोडं.
वारकरी
काय सांगाल काका, म्हणजे एकंदरीत कसं असतं हे काल्याचा कार्यक्रम?
हे काला वर्षाला आम्ही गावातून आणतो मिरवणूक करीत इथं देवाला जाता वरल्या हे तापीनाथ महाराजाच्या तिथून आणलं की इथं ठेवतो.
बर, कुठल्या देवाला? बर,
काला वर्षाला आम्ही करता येऊन येतो.
किती वर्षाची परंपरा आहे ही?
ही परंपरा कमीत कमी नाही ना मग तर सो चोवीस पंचवीस वर्षाच्या प पलीकडली आहे अजून.
म्हणजे काल्याची परंपरा चोवीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून काल्याची परंपरा चालते.
हां, चाल चाल.
दरवर्षीप्रमाणे ह्या ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी या ठिकाणी यात्रा भरली जाते आणि हे काल्याचं महोत्सव केलं म्हणजे महोत्सव केला जातो.
हां, ये. हो हो हो. हां, झालेलं होतं. हो.
बर, काय वाटतंय?
काय नाही, आनंद आहे.
आनंद आहे एकंदरीत, म्हणजे या सेवा करत असल्यामुळे आनंद वाटतो,
हां, वर्षातून एखाद्या बारला वर्षातून एक बार यायचं, आपण सेवा करायचं, चांगला आनंद वाटतो.
आनंद वाटतो. एकंदरीतच आपण या ठिकाणचे जे भाविक वारकरी आहेत यांच्याकडून काल्यासंदर्भातली माहिती जाणून घेतलेली आहे. काला महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये ह्या काला महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं आणि या ठिकाणची जी परंपरा आहे आतापर्यंतची, या ठिकाणचे जे पुजारी महाराज आहेत घेऊयात नेमकं या दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी कुठल्या कुठल्या प्रमाणामध्ये ह्या कार्यक्रम आयोजित केले जातात किंवा ह्या शेवटच्या दिवशी जी सांगता असते त्या संदर्भात महाराज आपल्यासोबत दोन मिनिट बोलणार आहेत. काय नाव महाराज आपलं?
माझं नाव विश्वनाथ सदाशिव स्वामी.
तिकडे बघा.
विश्वनाथ सदाशिव स्वामी.
बर
हे मच्छिंद्र महाराजांच्या कृपेने हे मंदिर उभा राहिलेलं आहे.
तिकडे बघा.
मच्छिंद्र महाराजांच्या कृपेने हे मंदिर उभा राहिले आहे.
बर,
आणि एकोणीसशे ब्याऐंशीला सद्गुरू दुंडा महाराज सद्गुरू दुंडा महाराज यांच्या आशीर्वादाने हे मंदिर या ठिकाणी मूर्ती स्थापन झालेली आहे ब्याऐंशीला. तेव्हापासून हा धार्मिक कार्यक्रम दरवर्षी होतो.
कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं जातं या ठिकाणी?
या का या ठिकाणी गुरुपौर्णिमेचं एक
हम्म.
गुरुपौर्णिमेला या ठिकाणी महोत्सव होतो.
बर,
आणि दत्त जयंतीनिमित्त अगोदर सात दिवसाचं पारायण होत होतं, काही तर पाच दिवसाचं झालं.
हम्म. हम्म.
आता दरवर्षी पारायण या ठिकाणी गुरुचरित्राचं होतं
किती वर्षाची परंपरा आहे?
ब्याऐंशीपासून आत्तापर्यंत.
बर, ब्याऐंशी वर्षापासून या ठिकाणी यात्रा महोत्सव भरला जातो आणि या ठिकाणी शेवटचं काल्याचं कीर्तन होतं.
कालच कीर्तन होतं. पहिल्या दिवशी जन्मोत्सव, पौर्णिमेला दत्ताचा जन्म होतो, दुसऱ्या दिवशी काल्याचा कार्यक्रम राहतो.
हां, बर, हम्म. बर,
या परिसरातील लामजना, तांबरवाडी, जावळी, मोगरगा, चलबुर्गा, तपसी चिंचोली, जोगन चिंचोली, नवरी किनी, हां,
हम्म. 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 म्हणजे एकंदरीत आ, लामजना परिसरातील सर्वच खेडेगावाचे भाविक भक्त ह्या ठिकाणी दर्शनाला येत असतात.
सर्व भाग हां येतात. हां हां आणि ते
बर, आपल्या देवस्थानाकडून काय उपाययोजना केल्या जातात?
या ठिकाणी महाप्रसाद केला जातो.
बर,
काल्याचा जो जशी कार्यक्रम असतो त्याशी महाप्रसाद त्या त्या होतो. जवळजवळ नाही म्हणतं सात आठ दहा हजार लोक या ठिकाणी जमा.
एकंदरीत सर्व धर्मभावाचे लोक या ठिकाणी.
सर्व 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 धर्मभाव त्या ठिकाणी ते लो सर्व लोक येतात.
हम्म.
हां, या ठिकाणी भाविक स भरपूर येतात. दोन दिवस कार्यक्रमात जन्मोत्सवाला आणि काल्यालाही दोन दिवस मोठा कार्यक्रम होतो. सात दिवस पारायण असतं.